नमस्कार माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, हा माझा पहिला शॉर्ट व्हिडिओ आहे. आशा करते की तुमचं भरभरून प्रेम मिळेल मला आणि सपोर्ट मिळेल. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा गावरान ठेचा. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय घेतले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे. जास्त काही सामानाची गरज नाही, ती पण मस्त असा झणझणीत गावरान ठेचा बनवायचा आहे. मिरच्या धुवून घेतल्या छान अशा 2-3 पाण्याने चांगल्यानंतर कॉटनचा कपडा घेऊन आपल्याला छान अशा पुसून घ्यायच्या आहेत, पूर्ण सुक्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्याचे देठ काढायचे आहेत, कुठे किडल्या वगैरे असतील ते काढून टाकायचं आहे सगळं सर्व आणि 2-3 तुकड्यामध्ये मोडून घ्यायचं आहे. का तर त्या चांगल्या भाजल्या जाऊ शकतात, म्हणजे भाजल्या गेल्या पाहिजेत. जर तुमच्या मिरच्या चांगल्या भाजल्या तर तुमचा ठेचा अगदी उत्तम आणि अप्रतिम होणार. मग इकडे मी पॅन ठेवला, त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतले. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या, त्या अगोदर अशाच भाजून घ्यायच्या आहेत. छान अशा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, शेंगदाणे टाकायचे आहेत आणि थोडीशी तेलाची धार टाकून द्यायची. त्याच्यामुळे काय होतं, पटकन मिरची भाजली पण जाऊ शकते आणि त्याला स्ट्रक्चर पण म्हणजे खूप छान येतं असं. आणि आता इथे मी भाजते आहे ना, तर एवढा अप्रतिम सुगंध सुटला आहे की गावच्या वातावरणाची आठवण झाली, म्हणजे आईच्या हाताची च्या चवीची आठवण झाली. तसं आईच्या हाताच्या चवीची सर माझ्या हाताला येणारच नाही, कारण बळीराजाच्या ज्या मुली आहेत त्यांना माहिती असेल की बांधावर बसून पावसाच्या ह्याच्यामध्ये ठेचा आणि भाकरीचा कसा आनंद घेतला जातो. एनिवेज, तर इथे बघा मी शेंगदाणे वगैरे टाकून घेतलेला आहे, छान असा भाजून घेतलेला आहे, वासच इतका अप्रतिम सुटलेला आहे. त्याच्यानंतर हे काढून घ्यायचं आहे, थंड करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घालून घ्यायची आहे. तसं तर खरं तर हा ठेचा तुम्ही खलबत्त्याने किंवा मग पाट्यावरती सलबट्ट्यावरती वाटल्यानंतर त्याची अप्रतिम चव असते. पण आता शहरामध्ये कुठे असतं काय हे, म्हणून मी हे मिक्सरवरच वाटून घेणार आहे. तेवढी त्या ह्याच्यासारखी चव नसते त्याला, पण नक्कीच चार घास जास्त जातात त्याने. तर मिक्सरमध्ये टाकून घेतलं आणि बारीक करून घेतलं मी छान असं. आणि मस्त असं लिंबू वगैरे पिळायचं असेल तर पिळून ठेवू शकता आणि हा स्टोअर पण करून ठेवू शकता तुम्ही 2-4 दिवस. आणि त्याच्यानंतर बघा कसं मस्त छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे छान. आणि इकडे मी तुम्हाला वर वातावरण दाखवते, पावसाचा लपंडाव खूप असा मस्त चाललेला होता. माझ्या व्हिडिओला.